ह्या ठिकाणी सांगितले. ह्या आपण ह्या ओळीचं तर संपूर्ण अर्थ करू शकत नाही, पण थोडं थोडक्यामध्ये एक मिनिटामध्ये ओवी पंधरावी आहे. तर हे संवादितोची दर्शन जो समता सुरवर्ण देव उन्म सूक्ष्म इगन राजू सांगितले. हे गणेशाचं वर्णन करत असताना सोंडेपर्यंत वर्णन झालेलं आहे. गणपतीचं अवयवाचं सोंड्याचं वर्णन केले. सोंड कसं आहे म्हणलं तर संवादो तोची म्हणजे असं सांगितले, तोची सुंडा दंडो सरळो जत्त परमानंदो केवळो महासुखाचा, देखा विवेकवंतो सुविमळो तोची सुंडा दंडो सरळो जत्त परमानंदो केवळो महासुखाचा. म्हणजे गणपतीचं सोंड म्हणजेच विवेक आहे. विवेक म्हणजे कशाला म्हणतात म्हणलं तर आत्मनात्मविवेक हे गेल्या प्रवचनामध्ये सांगितलं. हे सत्य आहे, असत्य आहे, हे खरं आहे, हे खोटं आहे, हे नित्य आहे, हे अनित्य आहे, ह्याला विवेक म्हणतात. हे विवेकच त्या गणेशाचं सोंड आहे. आणि ते विवेक केलं तर का फळ त्याचं प्राप्त होत आहे म्हणलं तर परमानंदाची प्राप्ती होते. म्हणजे शाश्वत असलेला आपण स्वीकार करावा, अशाश्वत असलेला त्याचा त्याग करावा. म्हणून ते परमानंद म्हणजे कसं आहे, परम आनंद म्हणजेच शेवटचाच आनंद. शेवटचा आनंद म्हणजे काय, नित्य आनंद. नित्य आनंद म्हणजे काय, शाश्वत आनंद. अशा प्रकारचं ते परमानंद आहे. ब्रह्मानंद आणि ब्रह्मानंदाचा अनुभव भोगला की त्याला परमानंद म्हणायचं. जगामध्ये ब्रह्मानंद श्रेष्ठ आहे, त्या ब्रह्मानंदाचंच परमानंद आहे. त्या परमानंदाच्या पलीकडे कोणता आनंद शिल्लक नाही. आणि ते परमानंद कशानं प्राप्त होत आहे तर ह्या ओवीमध्ये सांगितले की गुरु शिष्याच्या संवादामध्ये ते परमानंदाची प्राप्ती होते. गुरु शिष्याचं जोग दोघाचं जे प्रश्न उत्तर आहे त्या प्रश्न उत्तराचं प्रश्नाचं निरसन करत गेलं आणि मी कोण आहे कळालं, आपण ब्रह्मरूपच आहोत, शाश्वतच आहोत, अशा प्रकारचं गुरुकडून बोध झाल्यानंतर परमानंदाची प्राप्ती होते. आणि ते परमानंद भोगण्याकरताच मनुष्याचा जन्म आहे. बाकीचं विषयानंद हे सगळं दुःख देणारं आहे. संसारातलं जे आनंद आहे ते दुःखच आहे आणि शाश्वत म्हणजे परमानंद आहे. आणि ते परमानंद कुठं मिळतंय म्हणजे ह्या मनुष्य देहामध्येच मिळतंय. अशा प्रकारचं आणि आपण संवाद, गुरु शिष्याचा संवाद काय, प्रश्न शिष्यानं काय करतो आणि गुरुनं त्याचं उत्तर काय देतो, ह्याला काय म्हणतात, उपकर्म आणि उपसंहार म्हणतात. उपकर्म कुठून झालं, उपसंहार कुठं करायचा आहे, ते गणेशाचं दात आहे, संवाद आहे. आणि ते पुढल्या एकादशीला आपण त्याचा विचार करू, चिंतन करू. आणि ह्या एकादशीला पूर्ण एक वर्ष झालं, एक वर्षापर्यंत आपण ह्या ठिकाणी सेवा चिंतन करत आहोत. आणि त्याचं फल म्हणजे काय, आपल्या मनुष्य जन्मामध्ये चार पुरुषार्थ प्राप्त करून घ्यावं असं शास्त्र सांगतंय. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ आहेत. चार पुरुषार्थापैकी तीन गौण आहेत आणि एक मुख्य आहे. गौण म्हणजे कळालं का? गौण म्हणजे काय?
म्हणजे इम्पॉर्टंट नाही.
हे तेवढं क कमी महत्त्वाचं.
गौण आणि हे मुख्य म्हणजे मनुष्य देहाचं स्वार्थ काय म्हणजे तर चौथा पुरुषार्थ प्राप्त करून घेणं हे मनुष्याचं स्वार्थ आहे. आम्ही आता स्वार्थ कोणचं बी करता आहोत, त्यांना लय स्वार्थी माणूस आहे, पैशाचा स्वार्थ आहे, जमिनीचा स्वार्थ आहे, अनेकाचा स्वार्थ आहे, अनेक स्वार्थ आहे, पण ते सगळे बदलणारे स्वार्थ आहेत. खरं मनुष्याचं देहाचं स्वार्थ म्हणजे काय? हं? कोणतं?
मोक्ष.
मोक्ष परमपुरुषार्थ आहे. म्हणजे मनुष्य देहाचा मनुष्य देहाचा हाची स्वार्थ जो साधावा चौथा पुरुषार्थ, तो न साधिता अर्थ अनर्थ जाणावा, एवढं सांगितलंय. कोणतं? मनुष्य देहाचं स्वार्थ म्हणजे चौथा पुरुषार्थ साधावं. चौथा पुरुषार्थ म्हणजे कोणतं? सकळ दुःखाची निवृत्ती व्हावी आणि परमानंदाची प्राप्ती व्हावी, हे आपलं स्वार्थ आहे, हे आपलं ध्येय आहे, हे आपलं कर्तव्य आहे. आणि ह्याच्या वाचून जर गेलं तर पुन्हा चौऱ्याऐंशी लक्ष येऊन फिरून दुःख भोगावं लागतंय. परमानंद जर प्राप्त झालं तर पुन्हा जन्म नाही, पुन्हा मरण नाही, हे आपलं स्वार्थ आहे. मग ह्या स्वार्थामध्ये आता तुम्ही आम्ही कोणचं स्वार्थ प्राप्त करून घेऊन आणि स्वार्थ आमचं काय आहे, नाशवंत घेऊन लाव का शाश्वत अशी प्राप्ती करून घेऊन लाव? संसारामध्ये तर शाश्वत अशी प्राप्ती नाही. आणि इथं जे आहे ना परमार्थामध्ये शाश्वत म्हणजे परमानंदाची प्राप्ती आहे. आणि हे परमानंदाची प्राप्ती आणि हे मुख्य आपलं ध्येय आहे, आपलं कर्तव्य आहे. आणि ते ध्येय साधल्याशिवाय मनुष्य देहाला किंमत नाही. मनुष्य देहा येऊन उगाचच काही उपयोगाचं बी नाही. म्हणून नरदेह परम पावन पावनी न साधी ब्रह्मज्ञान, तो लांडा गर्दभ जाण पुच्छेविन दुपाई म्हण एकनाथ महाराजांनी सांगितले. मनुष्य देहाला येऊन परम पावन आहे मनुष्य जन्म, मग न साधी ब्रह्मज्ञान मोक्ष जर प्राप्त करून घेतलं नाही तर दोन पायाचं शेपूट नसलेलं गाढव आहे, एवढं लक्षात ठेवा. काय लक्षात ठेवा?
गाढव.
म्हणजे परमानंदाची प्राप्ती प्राप्त करून घेतलं नाही तर ते चार पायाचं गाढव आणि हे दोन पायाचं गाढव आहे, शेपूट मात्र नाही.
तर दोन पाय शेपूट नसलेलं नाही.
एवढं लक्षात ठेवून मग पुढलं कामाला तुम्ही लागा. दुसरं काही आता जास्त मी सांगू शकत नाही. मग ते परमानंद कुठं मिळणार आहे? माऊलीच्या जवळ मिळणार. आणि बाकीच्या संसारामध्ये दुःखच मिळणार आहे. तुम्ही तुम्ही शोधायला चालला सुख, पण ते आहे दुःख. तुम्हाला जायचं आहे मुंबईला आणि तुम्ही चालला हैदराबादला, मग कसं ते मुंबई? तसं सुखाची अपेक्षा आहे, पण साधन मात्र आमच्या हातात दुःखाचं आहे.
नाही. सर्व सुखाची आशा जन्म गेला,
जन्म गेला, सर्व सुखाची आशा जन्म गेला
प्रय मुक्ती यत्न नाही प्रयत्न केला,
केला असं काहीतरी, हा म्हणजे व्यर्थ गेला. अशा प्रकारचं सर्व सुखाची आशा जन्म गेला, मुक्ती करता यत्न केला नाही तर संसार कसं का होईना,
मायाविष्टीला जीव माझा.
हा मायाविष्टीला जीव माझा. अशा प्रकारचं जीव हे मायामध्ये सापडलेलं आहे. ह्याच जन्मामध्ये मुक्त सगळ्या, एवढी एकच सांगतो, सगळ्या जन्मामध्ये संसार करीत चला परमार्थ घडलंच नाही. सगळ्या सगळ्या डुकराच्या, मांजराच्या, बेंडकुळीच्या किती म्हणून चौऱ्याऐंशी लेखनात सगळ्यात लेकरं बाळ विषय भोगला, सगळं करून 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 इथं आला. इथं आल्यावर मी तेच करत मिळत तर त्यांच्या त्यामध्ये आमच्यामध्ये काहीच फरक नाही.
नाही
जनावरात आणि ते बरे आम्ही नको, कारण लेकरं बाळ कुठं मिळतात, विषय बघायला कुठं बी मिळतंय. कुत्रा आहे, कुत्री आहे, मांजर आहे, मांजरीण आहे, डुकर आहे, डुकरीण आहे, बारा लेकरं आहे, चौदा लेकरं आहे, सगळा इस्टेट आहे. आम्ही बी खाताव, ते बी खात्यात, ते बी गादीवर लोळत्यात, उकंड्यात लोळले की त्यांना बी गादी आहे, आम्हाला बी गादी आहे, त्यांना बी फॅन आहे, आम्हाला बी फॅन आहे. मग सगळ्यामध्ये काहीच फरक नाही.
आहार नि आहार निद्रा भय मैथुन सर्व
आहार निद्रा भय मैथून सर्व योनीशी सम समान, परी मनुष्य देहाचे ज्ञान अधिक जाण. सगळ्यापेक्षा विशेष काय प्राप्त करून घ्यायचं आहे म्हणतात परमानंदाची प्राप्ती करून घ्यायचं आहे. आणि ते परमानंदाची प्राप्ती करून देणाऱ्याला करता गुरुकडे संताकडे जावं लागतं, तेव्हा परमानंदाची प्राप्ती होते असं सांगून ह्या ठिकाणी मी सेवा समजतो. आणि पूर्ण वर्षभराची सेवा शरीर भगवंताच्या चरणी समर्पित करून आणि पुढील अशी अपेक्षा बाळगतो, याच्या पुढे ह्या ठिकाणी उपस्थित राहावं.
तुम्ही सांगा, एक वर्ष झालं तुमचा सत्कार सत्कार.
आणि.